असाच एक आठवडा निघून जातो. आता ती ठणठणीत बरी झाली होती. स्वप्नीलची खूप महत्त्वाची मीटिंग होती म्हणून तो पुण्याला गेला होता. मानस त्याच्या रूममधून पळत आला आणि सगळ्यांना आवाज देऊ लागला. त्याचा आवाज ऐकून सगळे हॉलमध्ये आले. ते काही विचारणार त्याआधी त्याने नेहाला उचलून गोल गोल फिरवले. वहिनी वहिनी म्हणत त्याने तिला खाली उतरवले. मानस, आता सांगशील का काय झालं आहे ते? अगं आई, वहिनीने आपल्या स्टेटमध्ये टॉप केलं आहे. पहिली आली आहे ती 12वीला. 98% मिळाले आहेत तिला. ते ऐकून घरातील सगळ्यांना खूप आनंद होतो. सगळे तिला कॉंग्रॅच्युलेशन करतात. नेहाने पटकन आईबाबांना नमस्कार केला. अशीच मेहनत करून पुढे जात राहा बाळा. आज घरात सगळेच खूप हॅपी होते. पण तिला ज्याच्याकडून ऐकायचं होतं तो तर पुण्याला गेला होता. तिला मुकेश, अतुल, वैशालीताई आणि तिच्या घरच्यांचे पण फोन येऊन गेलेत. पण ती त्याच्या फोनची वाट पाहत होती. त्याने अजून पण तिला फोन आणि मेसेज केलेला नसतो. तिला या गोष्टीचं वाईट वाटत होतं आणि ती तिच्या रूममध्ये जाते. तिला रडू येतं म्हणून ती बाथरूममध्ये जाते. काही वेळाने बाहेर येते तर तिला समोर एक बॉक्स दिसतो. ती विचार करत, मी रूममध्ये आले तेव्हा तर बॉक्स इथे नव्हता, आता कसा आला? ती बॉक्स हातात घेते आणि त्या बॉक्सवर लिहिलेलं वाचते, अभिनंदन माझी ब्युटिफुल बायको. ते वाचून तिला खूप आनंद होतो. तोच तिला कोणाचा तरी फोन येतो. ती फोनवरचं नाव बघते तशी तिची कडी खुलते, कारण फोन स्वप्नीलचा असतो. ती फोन उचलते पण शांत असते, बोलत नाही. स्वप्नील हसून, अरे बापरे, माझ्या बायकोला बोलायचं पण नाही आहे वाटतं. मी तर माझ्या बायकोचं अभिनंदन करायला फोन केला होता, पण आता माझ्या बायकोला माझ्याशी बोलायचं नाही आहे. तशी ती हसून त्याला thank you म्हणते. ते तुम्ही कधी येणार? राणी, मी तर केव्हाचाच घरी आलोय. ती शॉक होऊन, तुम्ही घरी आलात? मग कुठे आहात? हे काय तुझ्या मागेच उभा आहे. ती मागे फिरून पाहते तर तो खरंच उभा असतो. हात हलवून तिला हॅलो करतो. तशी ती कसलाही विचार न करता पळत जाऊन त्याला घट्ट मिठी मारते. तो पण त्याची पकड घट्ट करतो. तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या कपाळावर किस करतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, अशीच मेहनत करत राहा आणि तुझी स्वप्न पूर्ण कर. आम्ही आहोतच तुझ्यासोबत. तिने हसून मान हलवली आणि पुन्हा त्याच्या मिठीत शिरली. त्याच्या बायकोने टॉप केलं होतं म्हणून त्याने आज सगळ्यांना 5 स्टारमध्ये घेऊन गेला होता. खूप एन्जॉय केलं त्यांनी सगळ्यांनी. रात्री उशिरा घरी आल्यामुळे बेडवर पडल्या पडल्या ते झोपून जातात. दुसऱ्या दिवशी मानसीचा बड्डे असतो. तिच्या बाबांनी मिळून एक पार्टी ठेवली होती मानसी आणि नेहासाठी. इकडे सगळ्या न्यूजमध्ये पेपरमध्ये नेहाचे फोटो आले होते म्हणून पार्टी नेहा आणि मानसी दोघांसाठी ठेवली होती. पार्टी हॉलमध्ये असल्यामुळे सगळे हॉलला जायला निघाले. काही वेळाने तिथे पोहोचले. एक एक करून गेस्ट आले होते. तोच एका मुलीची एंट्री झाली. दिव्या राठोड. तशी दिसायला सुंदर पण आपल्या नेहापेक्षा कमी. ती मानस आणि मानसीची मैत्रीण होती. पण दिव्या फक्त स्वप्नीलसाठी पार्टीला आली होती. तिला स्वप्नील खूप आवडतो. ती येताच तिने मानसीला विश केलं आणि स्वप्नीलला शोधू लागली. तोच तिला स्वप्नील दिसला तशी ती त्याच्याजवळ गेली आणि कसलाही विचार न करता त्याला घट्ट मिठी मारून गालावर किस केले.
ते बघून नेहाला तिचा राग आला. स्वप्नीलला त्यात वेगळं काही वाटलं नाही. आता पार्टीमध्ये कुणाला भेटायचं असंच भेटायचा तो. दिव्याला आधीपासून लहान लहान कपडे घालायची सवय होती, त्यामुळे ती आज पण तसेच कपडे घालून आली होती. इकडे तिला बघून आपल्या नेहा मॅडम जळत होत्या. तिला राग या गोष्टीचा येत होता की ती दिव्या स्वप्नीलच्या पुढे मागे करत होती. पण ती शांत एका ठिकाणी उभी राहून रागाने दिव्याकडे पाहत होती. तसं आज नेहाने पण शॉर्ट्स ड्रेस घातला होता, सिंपल मेकअप केला होता, पण कमालीची सुंदर दिसत होती ती. आज तिने बाबांनी रक्षाबंधनात दिलेला नेकलेस सेट पण घातला होता. तिच्याकडे स्वप्नीलचं लक्ष गेलं आणि आज पण तो क्लीन बोल्ड झाला. पण तिने स्वप्नीलला इग्नोर केलं आणि ती मानस आणि मानसीजवळ जाऊन उभी राहिली. इकडे मानस मानसीला चिडवण्यासाठी, वहिनी तुला माहिती आहे का आज डॉक्टर सागर पण येणार आहेत. तसं मानसीने लाजून दुसरीकडे मान फिरवली. सागर हा स्वप्नीलचा मित्र आणि त्याची बहीण चारू ही आपल्या नेहाची मैत्रीण. तसं सागर आणि मानसीबद्दल पण त्यांच्या घरी माहिती होतं आणि मानसी त्याच्याच हॉस्पिटलमध्ये जॉब करत होती. काही वेळाने मानसी केक कट करते आणि पार्टीला सुरुवात होते. पण या सगळ्यात आपल्या मानसचे लक्ष नेहावर असते, कारण ती दिव्याला खूप रागाने पाहत होती. तोच डान्स स्टार्ट होतात. एक एक करून डान्स करत होते. मानसी, सागर, आई बाबा, मानस मानवीला डान्ससाठी विचारायला जाईल तोच दिव्या स्वप्नीलजवळ येऊन त्याचा हात पकडून डान्ससाठी घेऊन जाते आणि ते बघून आपल्या नेहाचा चेहरा रागाने लाल झाला होता. आता मानसला नेहाचं खूप हसू येत होतं. तो मानवीला धक्का देत, वहिनीकडे बघ कशी लाल झाली आहे, आणि ते हसायला लागतात. स्वप्नील आणि दिव्या बोलत बोलत डान्स करत होते. आता नेहाला काहीतरी सुचतं आणि ती मानवी आणि सागरजवळ जाते. तसे ते दोघे डान्स करायचे थांबतात. ताई मला सागरदादांसोबत डान्स करायचा आहे. मानवीला कळत नाही. तोच मानस तिथे येतो आणि तिला डोळ्याने खुणावतो. तसे मानसी तिकडे पाहते तर स्वप्नील आणि दिव्या डान्स करताना दिसतात. मानसीला समजतं आणि ती हसून, का नाही वहिनी, कर ना तू सागरसोबत डान्स. सागरला पण समजतं आणि तो हसून नेहासोबत डान्स करायला जातो. ते गेल्यानंतर ते तिघे जोरजोराने हसत असतात. सागर आणि नेहा पण बोलत डान्स करत असतात. तोच स्वप्नीलचं लक्ष त्या दोघांकडे जातं आणि तो डोळे मोठे करून पाहत असतो. तसं त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. तो काहीतरी कारण सांगून दिव्याला बाजूला करतो आणि सागर आणि नेहाजवळ जाऊन उभा राहतो. तसे ते दोघे थांबतात. स्वप्नील तिचा हात पकडून तिच्या सोबत डान्स करायला लागतो. दोघे पण एकमेकांच्या डोळ्यात पाहत हरवून डान्स करत होते. ते बघून दिव्याला राग येतो आणि ती पेगवर पेग मारत असते. त्या दोघांना तसं बघून मानस त्यांची मज्जा घेत साँग बंद चालू करायचा. तसे ते भानावर आले आणि डान्स करायचे थांबले. दिव्या पुन्हा स्वप्नीलजवळ येऊन उभी राहिली, पण नेहाने त्याचा हात घट्ट पकडून ठेवला होता. दिव्याला घरी जायचं असतं. ती मानसीला भेटते आणि नंतर स्वप्नीलजवळ येते. चल स्वप्नील, मी निघते. चल मी तुला सोडतो. तोच नेहा त्याला मागे ओढत, अहो तुम्ही का त्रास घेताय, मी जाते ना, आणि ती दिव्याचा हात पकडून तिला रागाने बाहेर घेऊन जाते.
इकडे मानसी, सागर, मानस, मानवी, नेहा दिव्याला खूप बघून पोट धरून हसत असतात. तोच मानस म्हणतो, इथे हसत बसण्यापेक्षा आपण त्यांच्या मागे जाऊन त्यांची मज्जा बघूया. आणि ते सगळे तिकडे जातात. इकडे नेहा दिव्याला घेऊन बाहेर येते. तोच तिचं कॅब पण आलेली असते. ती आत बसणार तोच नेहा तिला आवाज देते. तशी ती थांबते. नेहा तिच्यासमोर जाऊन, ई माझ्या नवऱ्याच्या खूप पुढे मागे करत असतेस ना तू, ते बंद करायचे. ते फक्त या नेहाचे आहे, बाकी कोणाचे नाही. जा घरी. एवढं बोलून नेहा निघून गेली. मात्र यांचा व्हिडिओ मानवीने बनवला होता आणि तो व्हिडिओ बघून त्यांना अजूनच हसू येत होतं. बापरे, वहिनीला असं बोलताना कधी पाहिलं नव्हतं. अगं प्रश्न तिच्या नवऱ्याचा होता ना? हो ना. आणि ते पुन्हा हसायला लागतात. ते पण आत आले. आता सगळे गेस्ट गेले होते. सागर आणि चारू पण त्यांना बाय बोलून निघून जातात. मानवी पण तिच्या आईबाबांसोबत जाते. स्वप्नील आत जाणार तोच मानव त्याला आवाज देतो आणि मगाशी केलेला व्हिडिओ दाखवतो. तो व्हिडिओ बघून तर त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली. नेहा रूममध्ये आली, फ्रेश होऊन बेडवर आडवी झाली. तो स्वप्नील पण रूममध्ये येतो. तो त्याचा शर्ट बदलत, नेहा, मानसीचा बर्थडे छान झाला ना? हो. स्वप्नील तिच्याकडे पाहत, आणि माझी बायको तर खूपच क्यूट दिसत होती. नेहा पुन्हा हो बोलते. काय गं, आज फक्त हो होच बोलायचं आहे का? तो फ्रेश व्हायला निघून गेला आणि तिच्या शेजारी जाऊन झोपला. तसे नेहा त्याच्याकडे पाठ करून झोपली. त्याने पटकन तिचा हात पकडून तिच्याकडे वळवले. तसे नेहा डोळे बंद करून घेतले. तिला तसं बघून त्याला हसू आले. तो तिच्या चेहऱ्यावरून फुंकर मारतो. तशी ती पुन्हा मान फिरवते. काय झालं स्वीटी, आज माझ्याकडे पाहायचं पण नाही आणि बोलायचं पण नाही का? बरं, तू अशी वागलीस तर मी दिव्याकडे जायचा विचार करतो मग. तसं नेहाने रागाने त्याचे हात झटकले आणि उठून बसली आणि त्याच्याकडे रागाने पाहत, मला का सांगताय, जा ना त्या दिव्याकडे. आणि असंही पार्टीमध्ये ती तुमच्या पुढे मागे करत होती ते तर तुम्हाला चालत होते, जा तुम्ही तिच्याकडे. जशी ती चिपकत होती तसे तुम्ही पण तिलाच चिपका. रागाच्या भरात जे येईल ते काहीही बडबड करत होती आणि स्वप्नील तिच्याकडे बघून गालातल्या गालात हसत होता. त्याने तिच्या तोंडावर हात ठेवला आणि तिला बेडवर आडवं केलं आणि तिच्या अंगावर तो आला. आणि तिच्या डोळ्यात पाहत, ती दिव्या माझ्या पुढे मागे करत होती तर तुला त्रास होता होता तर? ती त्याच्या डोळ्यात पाहत, मला का त्रास होईल? नेहा, खोटं बोलणं तुला शोभत नाही. तो हसत म्हणाला. आता तो तिच्या एवढा जवळ आला होता की त्याचे श्वास तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते. दोघांच्या नजर एकमेकांना बघत होत्या आणि त्यांचे हृदय स्पीडने पळत होते. त्याने तिच्या चेहऱ्यावरचा हात फिरवला आणि तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवले आणि तिला हळूहळू किस करू लागला. आता नेहाला पण तेच हवं होतं म्हणून ती पण त्याला प्रतिसाद देत होती. त्याचे श्वास जड झाले तसे ते बाजूला झाले. त्याने तिच्या कपाळावर किस केले आणि बाजूला झाला. तशी नेहा लाजून त्याच्या मिठीत शिरली. तो शांतपणे तिच्या केसांमधून हात फिरवत होता, कारण काही न बोलता त्यांचं प्रेम त्यांनी व्यक्त केलं होतं. दोघं विचार करत, कदाचित प्रेम यालाच म्हणतात. आज दोघांना खूप भारी वाटत होतं. एकमेकांना घट्ट मिठी मारून ते झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी अजून पण ते दोन प्रेमी शांत झोपलेले होते. कसलाच भान नव्हतं त्यांना.
काही वेळाने स्वप्नीलला जाग येते तर नेहा त्याला घट्ट पकडून झोपली होती. तो हसून तिच्या कपाळावर किस करतो आणि तिलाच पाहत असतो. काही वेळाने नेहाला जाग येते. तिचं लक्ष त्याच्याकडे जातं तर तो तिलाच पाहत असतो. तशी ती लाजून पुन्हा त्याच्या मिठीत शिरते. बायको आज खूप छान मॉर्निंग झाली माझी. आणि तिच्या डोक्यावर किस करत तिला गुड मॉर्निंग म्हणतो. ती पण त्याच्या गालावर ओठ टेकवत त्याला गुड मॉर्निंग म्हणते. ते मला आज उशीर झाला उठायला. नाही गं राणी, नाही उशीर झाला. बरं सोडा मला, मी जाते आंघोळीला. तो तिला अजून जवळ, ते तू म्हणत असेल तर मी पण येऊ का तुझ्यासोबत? तशी नेहा अजूनच लाजते. मला आवडेल माझ्या बायकोसोबत आंघोळ करायला. आणि किती गं लाजतेस? अहो सोडा ना प्लीज. बरं जा. ती तिचं आवरायला जाते आणि स्वप्नील स्विमिंग करायला जातो. नेहा बाहेर येते तर स्वप्नील रूममध्ये नसतो. ती गॅलरीमधून बघते तर तो स्विमिंग करत असतो. ती पण तिथे जाते. स्वप्नील नुकताच बाहेर उभा राहून त्याचे केस पुसत असतो. तोच नेहा त्याची मज्जा घेण्यासाठी त्याच्या मागे जाते. तसा तो अचानक मागे वळतो. नेहा नेमकी त्याच्या मागे असते. असं अचानक घडल्यामुळे ती घाबरते आणि तिचा तोल जातो. ती पडणार तो स्वप्नीलचा हात पकडते आणि ते दोघं स्विमिंग पूलमध्ये पडतात. नेहा घाबरून त्याला घट्ट मिठी मारते. तो पण तिला घट्ट मिठीत घेतो. काही वेळासाठी एकमेकांच्या डोळ्यात हरवतात. कसल्यातरी आवाजाने भानावर येतात. तसे नेहा लाजून बाजूला होते आणि पूलच्या बाहेर येते आणि त्याच्या रूममध्ये निघून जाते. तिला तसं बघून त्याला हसू येतं. तो पण तिच्या मागे रूममध्ये जातो. दोघे फ्रेश होतात आणि सोबतच खाली येतात. खाली सगळे त्या दोघांचीच वाट पाहत असतात. आज नेहाला उशीर झाल्यामुळे सगळं काही आईने बनवलं होतं. ते सगळे आनंदाने नाश्ता करतात. नाश्ता झाल्यानंतर आई बाबा बाहेर जातात. मानसी पण हॉस्पिटलला जाते. स्वप्नीलला कुणाचा तरी फोन येतो म्हणून तो बोलत बोलत रूममध्ये जातो. मानस आणि नेहा हॉलमध्ये टीव्ही पाहत असतात. तोच कोणीतरी आत येतं. त्या दोघांचं लक्ष त्या व्यक्तीकडे जातं. तसं नेहा त्या व्यक्तीकडे रागाने पाहते. ती व्यक्ती दिव्या असते. तो स्वप्नील पण खाली येताना तिला दिसतो आणि पळत जाऊन त्याला मिठी मारते. तिला तसं बघून नेहा रागाने त्या दोघांकडे पाहते. मानसला हसू येत होतं. तो शांत बसून गंमत पाहत असतो. त्याला हसताना बघून नेहा त्याच्याकडे पण रागाने पाहते. तसा तो हसायचा थांबतो. ती त्याच्याकडे निरागसपणे पाहत, ते आता मगाशी हसत होता ना, आता मला मदत करा. हा बोला ना वहिनी साहेब, काय मदत करू? ते मी हिच्यासाठी कॉफी घेऊन येते. मी येत असताना तुम्ही कॉक्रोच असं ओरडा. बाकी पुढे काय करायचं ते मी करते. ठीक आहे वहिनी. बरं मी आलेच. एवढं बोलून ती किचनमध्ये निघून गेली. दिव्या आणि स्वप्नील हॉलमध्ये बसून बोलत होते. दिव्या त्याला सांगत असते ती किती प्रेम करते त्याच्यावर. पण स्वप्नील तिचं बोलणं जास्त मनावर घेत नसतो. तशी ती चिडून, मी काय बोलते त्याच्याकडे तुझं अजिबात लक्ष नाहीये स्वप्नील. हे बघ दिव्या, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तू समजते तसं काहीही माझ्या मनात नाहीये. तोच त्याचा फोन वाजतो आणि तो एक्सक्यूज मी बोलून बाहेर निघून जातो. याच संधीची वाट मानस आणि नेहा पाहत होते. तोच नेहा बाहेर येते तसं मानस कॉक्रोच ओरडतो आणि त्या गडबडीत नेहा इकडे तिकडे पाहते. नेमकी सगळी कॉफी दिव्याच्या अंगावर पडते. दिव्या नेहाकडे रागाने पाहत, ए तुला दिसत नाही का गं, माझा एवढा छान ड्रेस तू खराब केलास. दिव्या नेहाला खूप काय काय बोलत असते.
तो स्वप्नील आत येतो आणि नेमकं दिव्याचं बोलणं ऐकतो आणि त्याला दिव्याचा राग येतो. दिव्या, तोंड सांभाळून बोल. आणि तू तिला एवढं काही बोलतेय ना, ती आपल्या स्टेटमध्ये पहिली आली आहेस आणि ते पण तिच्या स्वतःच्या मेहनतीवर. स्वप्नील, पण तू का बाजू घेतोय? ही कोण आहे तुझी? ती माझं जग आहे. दिव्या ओरडून काय म्हणते, आणि मला तुझ्याशी अजिबात बोलायची इच्छा नाहीये, तू जाऊ शकतेस. तशी दिव्या पाय आपटून निघून जाते. नेहा पण त्याच्याशी काही न बोलता निघून गेली. संध्याकाळी तिने जेवण बनवलं. आज ते दोघंच होते. आई बाबा बाहेर गेले होते. मानस पण पार्टीला गेला होता आणि आज मानसीची नाईट शिफ्ट होती. स्वप्नीलचं जेवण झालं तसा तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. नेहा पण किचनचं सगळं आवरून रूममध्ये आली. फ्रेश होऊन बेडवर पडली. स्वप्नील गॅलरीमध्ये होता. काही वेळाने आत आला आणि तिच्या शेजारी झोपला. ती मोबाईलमध्ये पाहत होती आणि तो तिच्याकडे. नेहा, काल तू अगदी बायको असल्यासारखा हक्क दाखवत होतीस ना, असं का बोलताय म्हणून तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिले. का हो, काय झालं? तो हसून ते दिव्या माझ्याजवळ आलेली तुला आवडत नाही ना? हं, खरंच नाही आवडत. खूप पुढे मागे करत असते तुमच्या. तो तिचा हात हातात घेत, पण तुला का नाही आवडत गं तिचं माझ्या पुढे मागे करणं? ती रागाने त्याच्याकडे पाहत, नाही माहिती मला. तुला नाही तर कुणाला माहिती असेल? तशी ती हसून त्याच्या मिठीत शिरते आणि म्हणते, तुम्ही फक्त या नेहाचे आहात. तो तिची मस्करी करत, अगं मला ऐकू नाही आलं गं, काय बोललीस तू? पुन्हा एकदा बोलतेस का? तशी ती त्याच्या चेस्टवर हाताने मारते. तो मुद्दाम लागल्याचं नाटक करतो आणि ओरडतो. ती काळजीने, अहो खूप जोरात लागलं का? कुठे लागलं सांगा बघू. तसा तो तिचा हात त्याच्या हृदयावर ठेवतो आणि म्हणतो, इथे लागलं. तशी नेहा लाजून त्याच्या मिठीत शिरते. तो पण तिला घट्ट मिठी मारतो. तसे शांत एकमेकांच्या मिठीत ते झोपून जातात. दुसऱ्या दिवशी सुट्टी असल्यामुळे सकाळी सगळे निवांत उठले होते. जेवण आटपून नेहा रूममध्ये येते तसं स्वप्नील तिला मिठीत घेतो आणि झोपून जातात. 2 तासाने तिला जाग येते. पाहते तर स्वप्नीलने तिला घट्ट पकडून ठेवलं होतं. ती त्याच्या कपाळावर किस करते आणि हळूच त्याच्या मिठीतून बाजूला होत फ्रेश होऊन खाली निघून जाते. आज मॅडम हॅपी असल्यामुळे सगळ्यांच्या आवडीचं काही ना काही बनवते. म्हणजे सगळ्यात जास्त पदार्थ स्वप्नीलच्या आवडीचे बनवते. सगळे जेवण करायला येतात. एवढे सगळे पदार्थ बघून नेहाकडे पाहत, आज काही आहे का? नाही म्हणजे आज सगळ्यांच्या आवडीचं काही ना काही आहे आणि ते म्हणजे स्वप्नीलच्या आवडीचं बरंच काही आहे. सगळे हसत खेळत जेवण करतात आणि नंतर हॉलमध्ये गप्पा मारतात. आजी पण असतात. मानस आजीला चिडवत, ओय शर्मिला टागोर, तुला किती वेळा सांगितले लवकरात लवकर झोपून जा, पण तू तर लहान मुलांसारखी वागत असतेस. हो, मी लहानच आहे अजून. आजींचं बोलणं ऐकून सगळे हसत असतात. तोच स्वप्नीलला मुकेशचा फोन येतो आणि फोन उचलतो. तिकडच्या व्यक्तीचं बोलणं ऐकून त्याला खूप आनंद होतो. तो हसत फोन ठेवतो. त्याचे बाबा त्याच्याकडे पाहत, काय झालं स्वप्नील? नाही म्हणजे तू आनंदी दिसतोय म्हणून विचारलं. अहो बाबा, बातमीच तशी आहे. ते ऐकून तुम्हाला पण आनंद होईल. ते मुकेशचा फोन आला होता. बाबा, ती नेहा आपल्या राज्यातून पहिली आली आहे ना, तर तिच्या गावातील लोकांनी तिचा सत्कार करायचं ठरवलं आहे.
आणि आपल्याला सगळ्यांना तिकडे बोलावले आहे. त्याचं बोलणं ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. बाबा हसत, बरं जाऊया आपण आपल्या सूनबाईच्या गावाला. तसं नेहाला पण खूप आनंद होतो. काही वेळाने ते आपापल्या रूममध्ये निघून जातात. स्वप्नील पण त्यांच्या रूममध्ये येतो आणि फ्रेश व्हायला जातो. बाहेर येतो पण त्याला नेहा दिसत नाही. तो गॅलरीमध्ये बघतो तर ती तिथे उभी असते. तो मागून जाऊन तिला मिठी मारतो. तिच्या खांद्यावर त्याची चीन टेकवत, बायको मी खूप हॅपी आहे तुझ्यासाठी. तिचं तोंड भरून कौतुक करत असतो. पण नेहा मात्र शांत असते, काहीच बोलत नाही. ती का बोलत नाही हे पाहण्यासाठी तो तिला त्याच्याकडे वळवतो आणि ती खाली मान घालून उभी असते. तिचा चेहरा उजळीत घेऊन, काय झालं राणी, तू का रडते आहे? तू ठीक आहेस ना? काही त्रास नाही ना होतोय तुला? अहो मी ठीक आहे. मग रडते का राणी? अहो बघा ना, असं अचानकपणे आपलं लग्न झालं. पुढे काय होणार तुम्हाला काही माहिती नव्हतं ना मला. म्हणजे मी तर विचार करायचा सोडून दिला होता. लग्न झालं तेव्हा मला तर काहीच कळत नव्हतं, पण तुम्ही मला पूर्ण मनापासून सांभाळून घेतलं. ज्या दिवशी आपलं लग्न झालं त्या दिवशी मला खूप वाईट वाटत होतं. मी मनातून विचार करत होते, हे सगळं माझ्यासोबत का झालं? पण ते म्हणतात ना, जोड्या या स्वर्गात बांधल्या जातात. ज्याच्या नशिबात जे असतं ते त्याला मिळतं. तसंच आपल्या बाबतीत झालं. नकळत आपली जोडी बांधली गेली आणि तुम्ही जेव्हापासून मला भेटले तेव्हापासून माझ्या आयुष्यात सगळं काही चांगलंच होत आहे. आता मी मला खूप भाग्यवान समजते. मला तुमच्यासारखी माणसं मिळाली, मला साथ द्यायला तुमच्यासारखा लाईफ पार्टनर मिळाला. एवढं बोलून तिने त्याला घट्ट मिठी मारली. ती शांत होती. स्वप्नील तिच्या डोक्यावरून हात फिरवत विचार करत असतो. खरंच आहे, मी स्वप्नील मल्होत्रा. किती मुली माझ्या पुढे मागे करायच्या आणि अजून पण करतात. आईबाबांकडे लग्नासाठी किती लोकांचे प्रस्ताव आलेले, पण मी त्यांना सांगितले होते लग्न करणार नाही म्हणून. म्हणजे प्रेम लग्न यात त्याला काडीचाही इंटरेस्ट नव्हता. तसं म्हणायला गेलं तर त्याच्या कॅमेरापेक्षा जास्त प्रेम त्याने कधी कुणावर केलं नव्हतं. पण जेव्हा नेहा त्याच्या आयुष्यात आली, तिचं ते निरागस बोलणं, लहान मुलांसारखं वागणं त्याला खूप आवडलं होतं. जो प्रेम आणि लग्नाच्या सतत लांब राहणारा आता त्याच्या नेहापासून एक दिवसही राहू शकत नव्हता. कारण त्याचं पहिलं प्रेम होती ती आणि तीही होतीच तशी. आणि नेहा फक्त आणि फक्त या स्वप्नीलची आहे. खरंच नेहा, फक्त माझी आहेस तू आणि तिची जागा माझ्या हृदयात आहे, ती कोणीही घेऊ शकत नाही. तो आता मनात काय बोलून गेला त्याचं त्याला हसू आलं आणि तिच्या डोक्यावर त्याने किस केलं आणि तिला उचलून बेडवर घेऊन गेला आणि घट्ट मिठी मारून प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत, नेहा आता पुढे असा विचार करायचा नाही. तुला तुझी स्वप्न पूर्ण करायची आहे. ते तू पूर्ण करावी असं मला मनापासून वाटतं आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू नक्की पूर्ण करशील. आता जास्त विचार करू नकोस, झोप. तशी ती पटकन त्याच्या कपाळावर किस करत, thank you माझ्या आयुष्यात आल्याबद्दल. तो पण तिच्या कपाळावर किस करत, तुला डबल thank you तू माझ्या आयुष्यात आल्याबद्दल. आणि ते घट्ट एकमेकांना मिठी मारून झोपून जातात. नेहा आणि स्वप्नीलचं असंच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.